हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Zone. Zone चा मराठीत अर्थ विशिष्ट वैशिष्ट्ये असलेला विभागात टापू, क्षेत्र, प्रदेश, टप्पा, प्रांत, परिमंडळ, मुक्तिबंध, कमरपट्टा, विभाग पाडणे किंवा क्षेत्र निश्चित करणे होत आहे. Zoneला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our city has been divided into five zones. दुसरा वाक्य आहे, Do not enter the danger zone. तिसरा वाक्य आहे, This is a no parking zone. चौथा वाक्य आहे, India falls in a torrid zone.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.